लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहक रक्षक समितीचा वर्धापन दिन आणि पुरस्कार समारंभ मोठ्या उत्साहात काल रविवारी संपन्न झाला. या सोहळ्यासाठी ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील, अन्न आणि औषध प्रशासन सह आयुक्त महेश चौधरी, वैद्यमापनशास्त्र उपनियंत्रक अनिल गिरनारे, राष्ट्रीय संघटक डॉक्टर किशोर ओसवाल, सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी BG Patil, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर योगेश मालुंजकर, राष्ट्रीय सचिव डॉक्टर हर्षद गायधनी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रीय संपादक रत्न पुरस्कार डॉक्टर महेंद्र देशपांडे यांना देण्यात आला. मंदाकिनी भोसले, आशा पाटील यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. दरम्यान यावेळी डॉक्टर महेंद्र देशपांडे, डॉक्टर आशाताई पाटील यांच्यासह आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ग्राहक रक्षक समितीच्या वतीने आज नाशिकमध्ये वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सेलिब्रेशन या हॉटेलमध्ये पूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून काही पुरस्कारार्थी या ठिकाणी आले होते. ज्या ग्राहक रक्षक समितीच्या माध्यमातून जे कार्यकर्ते चांगलं काम करतात त्यांना उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातल्या लोकांना वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये मला पत्रकार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल मी ग्राहक रक्षक समितीचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मोठ्या उत्साहात आणि अतिशय सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, याबद्दल धन्यवाद. आशाताई पाटील आणि डॉक्टर दिलीप पडोळ यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ग्राहक रक्षक संस्था संपूर्ण भारतभर आमची संस्था काम करत आहे आणि आज त्याचा वर्धापन दिन आणि संपूर्ण राष्ट्रीय समिती सज्ज झालेली आहे. वर्धापन दिन आनंदात सोहळा साजरा झाला. असंख्य पत्रकार बांधवांचंही मी आभार मानते की ज्यांनी आम्हाला न सांगताही कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि संपूर्ण येणारा जो ग्राहक दिन आहे तोही आनंदात आम्ही मोठ्या उत्साहानं नक्कीच ग्रामीण भागात जाऊन साजरा करणार आहोत. 2 दिवसात येणारा ग्राहक दिन आमचा आहे आणि संपूर्ण ग्राहक समिती संपूर्ण भारतभर विस्तार होणार आहे. आणि माझे जे सहकारी आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, हे सर्व माझे जे सभासद आहेत तेही आपल्या संघटनेत आतुरतेने आत्मीयतेने काम करत असतात आणि म्हणूनच हे आज आम्ही इथंवर पोहोचलेलो आहे. संघटनेचा उत्कर्ष आहे. छोट्याशा कालावधीत आमची ही गरुड झेपच म्हणायला पाहिजे संघटनेची. त्यात माझ्या सहकार्यांचा हात अनमोल आहे. छोटा छोटा पडद्यामागचाही पदाधिकारी माझा काम करून आज संस्थेचं नाव मोठं झालेलं आहे. सर्वांचं मी आभार मानते आणि परत एकदा ग्राहक राजा जागा हो, जागो ग्राहक जागो. आम्ही तुमच्या हक्काचे अधिकाराचे संरक्षण संगोपन करण्यासाठी कटिबद्ध आहोत. जय हिंद.
माननीय आशाताई पाटील मॅडम यांच्या अथक प्रयत्नांनी एक वर्षातच या समितीने एक गरुड झेप घेतलेली आहे. फार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून खरं तर या समितीचं आमचं सर्वांचं ध्येय एकच आहे की अत्याचार सहन केला नाही पाहिजे, अन्यायाला तुम्ही वाचा फोडा, तुम्ही अत्याचार सहन करू नका आणि सर्व जागरूक व्हा, कारण आपण ग्राहक जागरूक झालो तर आपली फसवणूक होणार नाही आहे आणि हेच आमचं खरं ध्येय आहे. मी सर्वांना येणाऱ्या ग्राहक दिनाच्या निमित्ताने पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या समितीवर जे तुम्ही प्रेम केलं, आमच्या समितीला आशीर्वाद दिले त्याबद्दल खरोखर सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आज आपल्या या कार्यक्रमाकरता पार महाराष्ट्रभरातून असंख्य पदाधिकारी इथं उपस्थित झाले आणि त्याचप्रमाणे तळागाळात काम करणारे, समाजाकरता काही देणं लागणारे असे समाजाकरता काम करणारे बरेच लोक इथे हजर होते आणि त्यांचा आम्ही मान सन्मान इथं केला आणि त्यांना आम्ही महाराष्ट्र समाज गौरव पुरस्कार अर्पण करून त्यांचा सन्मानही इथं केलेला आहे.
24 डिसेंबर हा जो राष्ट्रीय ग्राहक दिन आहे हा एक योगायोग म्हणावा का ग्राहक संघटनेचा वर्धापन दिन आणि राष्ट्रीय ग्राहक दिन ही जवळजवळ तारीख मिळती जुळती आहे आणि सर्व नागरिकांना आज मार्गदर्शन पण या ठिकाणी मिळालेलं आहे आणि या सर्व मार्गदर्शनाखाली मला वाटतं पुढची येणाऱ्या काळामध्ये फसवणूक ही निश्चितच प्रमाणात कमी होईल लोकांची. आणि जर कोणाची फसवणूक होत असेल आणि जर काही अडचणी येत असतील तर ग्राहक रक्षक समितीच्या अध्यक्षा पाटील मॅडम तसेच आम्ही सर्व सहकारी आपणासाठी दिवस रात्र उपलब्ध आहोत. आपण आम्हाला कधीही कॉल करू शकतात आणि आपल्या शंकांचं निरसन करून आपल्याला योग्य तो न्याय मिळवून घेऊ शकतात. या राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने मी एवढंच सर्वांना सांगू इच्छितो.
काल रविवारी नाशिकमधील एका नामांकित हॉटेलमध्ये पार पडलेल्या या सोहळ्याप्रसंगी समाजातील असंख्य दिग्गज मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.